पुढची बातमी, शहापूर तालुक्यातील आर एस दमाणी शाळेमध्ये मुलींना विवस्त्र करून मासिक पाळीची तपासणी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. त्यानंतर पालक संतप्त झाले. या प्रकारानंतर शाळेमध्ये मोठा गोंधळ झाला होता आणि शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल झाला. परंतु गेल्या तीन दिवसांपासून शाळा बंद आणि पुढे काही दिवस शाळा बंदच असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. शाळा प्रशासनाचं कृत्य चुकीचं आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि शाळा पुन्हा सुरू करण्यात यावी असं पालकांचं म्हणणं आहे. सोमवारपर्यंत शाळा सुरू झाली नाही तर मंगळवारी आंदोलन करण्यात येईल असा इशारा पालकांनी दिला आहे.
सर, आता तीन दिवस झाले शाळा बंद आहे. तीन दिवसापासून हा प्रकार चालू आहे. मुलं घरी बसलेली आहे. अक्षरशः ते ह्या गोष्टीतून स हे झालेले धक्कादायक, त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या याच्यावरती परिणाम झाला आणि ते आता तीन दिवस झाले घरी असल्यामुळे त्यांना ना अभ्यासाचं हे आणि मुलांचं नववी दहावीचं वर्ष राहिले. प्रशासनाने हे किती दिवस शाळा बंद राहणार आहे याच्यावरती थोडंसं लक्ष द्यावं.
यापुढे प्रशासन ने- नेमकं काय करणार आहे आणि आमच्या मुलांच्या शाळेची जबाबदारी कोण घेणार? प्रशासनाने लवकर ते अ, त्यांचं जे प्र असतील ट्रस्टी त्यांनी व्यवस्थित निर्णय घेऊन आमच्या मुलांची लवकरात लवकर शाळा सुरू व्हावी यासाठी आमचं सर्व पालकांचं एकच मत असेल आणि आम्हाला सोमवारपर्यंत स्कूल ही चालूच झाली पाहिजे.
न्यूजवर आमची पोरं जेव्हा बघतायत त्यांना कसं कसं तरी इन्सल्ट फील होतंय ते, तर ते सांगतायत मम्मी आता काय नुकसान होईल का शाळा चालू होईल? आम्हाला फक्त लवकरात लवकर शाळा चालू पाहिजे. सगळ्या पॅरेंटचा हा उद्देश आहे का सगळ्यांना स्कूल चालू पाहिजे.
या प्रकरण जे झालं ते लज्जास्पद आहे. त्याच्याबद्दल प्रशासनाने योग्य ते कारवाई केलेली आहे. पोलिसांनी जी कारवाई केली त्याच्याबद्दल पालकवर्ग हे खुश आहे, त्याच्याबद्दल काही नाही आहे. परंतु आता सर्व पालकवर्ग एवढे संभ्रमात आहेत, आम्ही एवढे याच्यात आहे की आता आमच्या पाल्याचं पुढे काय होईल, कारण का आजपर्यंत तीन दिवस झालं स्कूल बंद आहे, कधी स्कूल चालू होईल? आज आमची आज मिटिंग ठेवलेली प्रशासनाने, तीही मिटिंग आम्हाला काल रात्री मेसेज आला की आजची मिटिंग कॅन्सल केलेली आहे. आम्हाला इथे शब्द देण्यात आले होता की सोमवारपासून शाळा कोणत्याही परिस्थितीत चालू होईल, पण सध्याचं वातावरण बघता हे असं वाटत नाही. म्हणून आमच्या पालकांचा सर्वांचा इशारा आहे प्रशासनाला, स्पेशली प्रशासनाला इशारा आहे की सोमवारी जर शाळा चालू झाली नाही तर मंगळवारी आम्ही सर्व पालक तहसीलदारमध्ये मोर्चा काढून आम्ही तिथे बसू, कारण का शाळा चालू झाली पाहिजे, विद्यार्थ्यांचं कोणत्याही प्रकारचं शैक्षणिक नुकसान झालं नाही पाहिजे.
ह्याच्या पुढे ती शाळेची मान्यता करून पालकवर्गाचा कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही. आज सहाशे विद्यार्थी तिथं शिकतात, तर त्यांच्या भविष्याचा विचार करायला पाहिजे.